नमस्कार मंडळी, सर्वप्रथम सर्व शिवभक्तांना महाशिवरात्रीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे Shree Swad Sampada By Pooja या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण भोलेबाबाला प्रिय असणारी तांदूळ आणि दुधाची सुमधुर, सुगंधित आणि चवीला अप्रतिम लागणारी तांदूळाची खीर बघणार आहोत. recipe ला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही जर चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि शेअर करा आपल्या मित्रपरिवारासोबत. चला तर मंडळी, recipe ला सुरुवात करूयात. अगदी मोजक्या साहित्यात बनते पण चवीला खूप अप्रतिम लागते, एकदा नक्की ट्राय करून बघा. इथे मी दोन चमचे बासमती तांदूळ घेतलेले आहेत. तुम्ही कोणताही तांदूळ वापरला तरीही चालेल, पण जो सुवासिक असेल, ज्याला छान असा सुगंध येत असेल अशा प्रकारचा तांदूळ वापरलात तर खिरीला आणखीन चव आणि सुगंध जास्त छान येतो. एक लिटर फुल फॅट दूध घेतलेलं आहे, जेणेकरून खिरीला एक छान ब्लेंड येईल आणि चवीला सुद्धा तितकी छान अशी जाडसर खीर तयार होईल. मी इथे बासमती तांदूळ वापरलेला आहे. हा तांदूळ छान चिकट सुद्धा असतो आणि सुगंध सुद्धा खूप अप्रतिम येतो. हे तांदूळ आपण दोन ते तीन पाण्यामध्ये स्वच्छ धुवायचे आहेत आणि तांदूळ बुडतील इतपत पाणी घालून ते किमान अर्ध्या तासासाठी आपण भिजत ठेवणार आहोत बाजूला. दोन चमचे तांदूळ घेतलेले आहेत, त्याच प्रमाणात चार चमचे साखर घ्यायची आहे. दुप्पट दीडपट तुम्हाला आवडेल तसं तुम्ही साखरेचं प्रमाण शेवटी कमी जास्त करू शकता. काजू, बदाम, पिस्ता याचे काप आणि मनुका घेतलेले आहेत. तुम्हाला आवडतील ते ड्रायफ्रूट तुम्ही इथे घेऊ शकता. दोन चमचे साजूक तूप घेतलेलं आहे. पाव चमचा जायफळ आणि वेलचीची पूड घेतलेली आहे. सर्वात प्रथम मी इथे एक जाड कढई घेतलेली आहे, कारण की ही खीर आपण किमान तीस एक मिनिटांसाठी छान अशी शिजवणार आहोत. त्यासाठी एक जाड पातेलं वापरा, जेणेकरून खीर खालून करपणार नाही. सर्वात प्रथम आपण यामध्ये तूप घालणार आहोत. मंद आचेवरच आपणाला ही संपूर्ण खीर बनवायची आहे. तूप हलकं गरम झालं की यामध्ये आपण ड्रायफ्रूट तळून घेणार आहोत अगदी एक मिनिटासाठी. छान त्यातले असे किशमिश फुगायला लागले की आपण हे ड्रायफ्रूट बाजूला काढून ठेवणार आहोत. दोन मिनिटांसाठी आपण हे छान तांदूळ परतून घ्यायचे आहेत, जेणेकरून ते लवकर शिजतात आणि त्याचं टेक्स्चर जे आहे खिरीचं ते छान येतं. दोन मिनटं छान तांदूळसुद्धा इथे परतून झालेले आहेत, ते सुद्धा आपण एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत.
याच कढईमध्ये आपण घालणार आहोत दूध. हे आधीच गरम करून घेतलं आहे जेणेकरून खीर बनवायला इथे जास्त वेळ लागणार नाही. संपूर्ण खीर आपण अगदी मंद आचेवर इथे तयार करायची आहे. याला वेळ लागतो पण चवीला अप्रतिम लागते. तर अशा प्रकारे दुधाला एक उकळी आलेली आहे. यावेळेला आपण हे तांदूळ यामध्ये घालायचे आहेत आणि अगदी मंद गॅसवर एक ते दोन मिनिटांच्या अंतराने अशा प्रकारे ही खीर छान अशी ढवळत राहायची आहे. दूध आणि तांदूळ छान असं एकजीव शिजतं आहे. दूध आटताना पातेलं असेल किंवा कढई असेल त्याच्या बाजूला असा साईचा थर जमा होत राहतो. तो आपण जेव्हा ही खीर ढवळतो ना त्यावेळेलाच आपण ते काढून त्या दुधामध्ये मिक्स करायचं आहे, जेणेकरून खिरीला दाटसरपणा यायला मदत होते आणि चवीला सुद्धा छान होते. पंधरा मिनटं झालेली आहेत आणि तुम्ही बघू शकता हे तांदूळ छान असे या दुधामध्ये शिजलेले आहेत, छान असे फुलून आलेले आहेत. यासाठीच आपण तांदूळ थोडा वेळ भिजत ठेवायचा आहे. किमान अर्धा तास जरी भिजत ठेवले ना तरीसुद्धा तांदूळ लवकर फुलायला मदत होते आणि ते छान असे मऊसर शिजतात. अशा प्रकारे आपण छान ढवळत राहायचं आहे. बरोबर वीस मिनिटांनी खिरीचं टेक्स्चर हे अशा प्रकारे आलेलं आहे. त्याला आणखीन छान एकजीव होण्यासाठी मी इथे स्मॅशरची सुद्धा मदत घेते आहे. एक मिनिट आपण हे छान शिजलेला जो भात आहे खिरीमधला तो छान अशा प्रकारे स्मॅश करून घ्यायचा आहे. यामुळे ते छान व्यवस्थित ब्लेंड होते आणि तांदूळ दूध हे वेगळं वेगळं दिसत नाही, खिरीला छान असा एकजीवपणा येतो. यामध्ये आपण आपल्या आवडीप्रमाणे साखर घ्यायची आहे. मी इथे दोन चमचे तांदळांसाठी चार चमचे साखर वापरलेली आहे. तुम्ही बघू शकता दोन चमचे तांदूळ, एक लिटर दूध आणि चार चमचे साखर असं हे प्रमाण आहे. साखर विरघळून झाली की आपण इथे पाव चमचा वेलची आणि जायफळाची पूड घालणार आहोत आणि साजूक तुपामध्ये तळून घेतलेले मस्त असे ड्रायफ्रूट्स घालणार आहोत. चला तर मंडळी, हे सर्व साहित्य ॲड करून झाल्यावर आणखीन एक दोन ते तीन मिनटं आपण ही खीर शिजवायची आहे. टेक्स्चर तुम्ही बघू शकता कशा पद्धतीचं आहे. ही थंड झाल्यावर आणखीन जराशी घट्टसर होते. तुम्हाला जर कन्सिस्टन्सी थोडीशी पातळ हवी असेल तर अर्धा लिटर दूध जास्त वापरा आणि त्या प्रमाणात साखर तुम्ही इथे वापरू शकता. या महाशिवरात्रीला भोलेबाबासाठी सुंदर सुमधुर चवीला अप्रतिम अशी तांदळाची खीर तयार आहे. मंडळी, तुम्हा सर्वांना recipe आवडल्यास चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. चला तर मग भेटू अशाच एका नवीन recipe, व्लॉग आणि सखी समृद्धीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या पुढील भागामध्ये. तोपर्यंत बाय बाय.